तर जय शिवराय मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आज आम्ही खूप दिवसांनी मित्रांनो प्लॅन केलेला, आपली पार्टी गँग आहे. तर मित्रांनो आपण आहे ना आज खूप दिवसांनी प्लॅन केला आहे किल्ल्यावर जायचा. आणि मित्रांनो बघा, पाऊस पण आपला खूप जोरात लागला आहे. तर चला आजच्या मित्रांनो आपला आजचा ब्लॉग खूप असा ॲडव्हेंचर भरा होणार आहे. तर नक्की मित्रांनो फुल ब्लॉग आपला बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे का मित्रांनो इथं आपल्याला असं सर्व सर्व मित्रांनो माहिती भेटते आपल्या या ठिकाणी किल्ल्याची कुठं काय आहे ते. तर मित्रांनो तुम्हाला मी एक एक करून सर्व माहिती दाखवतो. तर बघा किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये बघा मित्रांनो आपले गँग, थोडा मित्रांनो फोटोशूट चाललेला आहे. आणि मित्रांनो मी मित्रांनो सेकंड टाइम मित्रांनो आलो किल्ल्यावर या. आणि मित्रांनो पावसाळ्या मित्रांनो फर्स्ट टाइम आलोय मी. आणि मित्रांनो आपल्या ज्या वाटा आहेत ना मित्रांनो खूप वाकडे तिकडे आहेत. आणि हे बघा मित्रांनो बहुतेक आपण आता किल्ल्यावर पोहोचू मित्रांनो पंधरा मिनिटाच्या आतमध्ये.
मित्रांनो आपल्याला किल्ला चढताना मित्रांनो खूप असा दम लागतोय आणि मित्रांनो बोलाय थोडा मित्रांनो त्रास होतोय. एवढा मित्रांनो पाऊस असताना मित्रांनो आपल्याला खूप असा गरमा झालाय, कारण का मित्रांनो आपण आता पंधरा मिनिट झाले मित्रांनो आपण ट्रेक करतोय. एवढा मित्रांनो मला अनुभव नाही, एक्सपिरियन्स नाही मित्रांनो आपला ट्रेकिंगचा. फर्स्ट टाइम मित्रांनो पावसाळी मी इथं आलोय किल्ल्यावर या. आणि हे बघा मित्रांनो पाठचा आपला व्ह्यू बघा. आणि मित्रांनो किल्ला आपला आहे ना इथं खूप मित्रांनो अप्रतिम किल्ला आपला आहे हा. तर मित्रांनो खूप अशी मजा येते मित्रांनो किल्ल्यावर यायला. आणि मित्रांनो पाऊस असला ना का मग आपला विषयच वेगळा असतोय बघा. मित्रांनो खूप असा पाऊस होतोय बघा मित्रांनो, पाऊस वगैरे खूप होतोय आणि खूप मित्रांनो मजा येते अशी. जर मित्रांनो चहा वगैरे आणली असती ना तर मित्रांनो गोष्टच काय वेगळी असती. हे बघा मित्रांनो, बघा इथं वरती काय दिसतंय, खिडकीसारखं काहीतरी मित्रांनो दिसतंय, आहेत ना हे इथं वरती काय ते दिसतंय खिडकीसारखं ते.
काय वरती ते मिनी मिनी खेळायची जागा आहे.
हा मित्रांनो इथं खनिज वगैरे ठेवायची जागा आहे ती. मित्रांनो आपल्याला एवढी फारशी मित्रांनो माहिती नाही किल्ल्याची या, पण मित्रांनो काहीतरी मित्रांनो काहीतरी खिड खिडकीसारखं मित्रांनो हा येतो वर बहुतेक मित्रांनो आहे ना इथे काहीतरी मित्रांनो ठेवायची जागा असेल खनिज वगैरे. हे का मित्रांनो थोडा आपण मित्रांनो वर गेलो ना तर आपल्याला हनुमानच्या मित्रांनो आपल्याला एक मूर्ती दिसेल. तिथनं आपण मित्रांनो वर गेलो तर मित्रांनो डायरेक्ट आपण किल्ल्यावर एंट्री करू. हे बघा
हा बुरुज दाखव.
कोणता हे का मित्रांनो इथं बुरुज पण आहे. मित्रांनो आपण खालून जायचं मित्रांनो ट्राय करू बुरुजावर त्या.
काय थ्री पॉईंट
आणि हे बघा मित्रांनो, मित्रांनो पाण्याची टाकी आहेत किंवा मित्रांनो इथं हे पण असू शकतं कोठार वगैरे. जर मित्रांनो धान्य इथं सेफ ठेवायचं असेल तर मित्रांनो हे तुला असू शकतं. आणि हे बघा आतलं मित्रांनो दिसत नाही काय, खूप अंधार झालाय. आणि मित्रांनो पाऊस एवढा पडतोय ना की खूप असा मित्रांनो अंधार होत चाललाय. हे बघा.
जो वारा येतोय ना तुम्हाला मित्रांनो जाणवत असेल आपला आवाज इको होतोय तो. आणि मित्रांनो हे बघा पूर्ण असा खाली मित्रांनो पूर्ण धुका झालाय आणि मित्रांनो खूप भारी वाटतंय आपल्याला. हे बघा मित्रांनो खालून जसा वारा येतो ना मित्रांनो डायरेक्ट असं ह्या डोंगराला आदरून डायरेक्ट मित्रांनो वर येतोय वारा. हे बघा वू! आणि मित्रांनो बघा आता पाऊस वाढलाय जसा ना मित्रांनो तसा बघा मित्रांनो खाली पूर्ण बघा असं हे यायला लागलाय, पाणी यायला लागलाय. मित्रांनो बघा पूर्ण आता लुक बघा आपला आजूबाजूचा. मित्रांनो खूप आपल्या असे टाकी भरले बघा पाण्याची मित्रांनो. हे बघा मित्रांनो पूर्ण मित्रांनो आपले पाण्याची टाकी भरलेत. आणि मित्रांनो आपली पाठी गँग बघा मित्रांनो, पाठी आपली गँग बघा वाटत रे. chatrapati shivaji maharaj की जय.
मित्रांनो आपले पाण्याचे टाके बघा. आणि मित्रांनो असेच ना मित्रांनो या किल्ल्यावर मित्रांनो काहीतरी आठ का मित्रांनो दहा असे टाके पाण्याचे टाके आहेत. मित्रांनो मला मला एवढ्या मित्रांनो प्रॉपर माहित नाही. मित्रांनो हे बघा पूर्ण मित्रांनो खाली असा धुका झालाय बघा, लांबच राहण्यात भलाई आहे.
ओ भाई एक गाडी दिसते छोटी छोटी.
मित्रांनो खाली बघा मित्रांनो पूर्ण असा धुका झालाय. आणि मित्रांनो डोळ्यांनी पण आपल्याला खालचं मित्रांनो सरफेस वरचं काय दिसत दिसत नाही आपल्याला. हे बघा नॉर्मली मित्रांनो आपल्या गावात असे मित्रांनो घरं दिसत फक्त आपल्याला, कौला आणि मित्रांनो आपल्याला फक्त पत्रे दिसत आहेत. आणि मित्रांनो खाली नक्की आता चेक करा बघा, पूर्ण मित्रांनो असा धुका झालाय. चला मित्रांनो आपण आता किल्ल्याच्या एकदम टॉपच्या मित्रांनो ज्या एकदम आपल्या कोपऱ्याला जाऊ किल्ल्याच्या. हा मित्रांनो आता बेलाचे झाड आहे आपल्याला.
आपला
प्रत्येक मित्रांनो प्रत्येक मित्रांनो जेवढे आपले किल्ले आहेत ना तिथे मित्रांनो शंकराचे मंदिर असतेच किंवा भवानीचे मित्रांनो मंदिर असतो. आणि बघा मित्रांनो बेल आहे इथं, पूर्ण असा बेल आहे.
पाहू शकता तुम्ही बघितलं असेल फर्स्ट टाइम बघितलाय.
मित्रांनो हे बघा मित्रांनो खूप आता खाली आहे. आणि मित्रांनो पाऊस येतो ना आपला मित्रांनो ह्याला आदळतोय मित्रांनो, एवढी अशी हाईट आहे किल्ल्याची या. मित्रांनो मी इमॅजिन मित्रांनो केलं नव्हतं की एवढं मित्रांनो आपल्याला भारी असे लुक्स पाहायला मिळतील किल्ल्यावर. तर मित्रांनो कुठं तुम्हाला जर बाहेर फिरायला जायचं असेल ना मित्रांनो असं इमॅजिकल वगैरे तर मित्रांनो नक्की एकदा आपल्या गड किल्ल्यावर फिरा. मित्रांनो इथं खूप असं भारी मित्रांनो लुक येतोय. मित्रांनो खूप असा भारी तुम्हाला अनुभव येईल. आणि मित्रांनो कसं मला ते मित्रांनो प्राजक्ताच्या फुलाचे मित्रांनो झाड आहे हे बघा. मित्रांनो खाली मित्रांनो पाण्याचे टाके आहेत. मित्रांनो आपण एका जाऊ आलो मित्रांनो आपण एका जाऊ मित्रांनो एका जाऊयात आपण दसमुख टोकावर.
आता लागलाय ते नाही दिसत त्याला. काय काय दिसतात.
या घटनावर तर कुठला तरी गड दिसत नाही आता. जंजिरा नाही अजून एक कोणतरी दिसत.
तिकडे
तो करता येत.
मित्रांनो हे बघा मित्रांनो आपले ढग येतात ना हे बघा ते पूर्ण असे मित्रांनो घासून चाललेत डोंगराला.
दोन.
हे हा बस मित्रांनो हे बघा पूर्ण मित्रांनो ढग असे चाललेत घासून.
अरे शपथ, क्या ही सीन है, क्या ही सीन है. हे तुला माहिती आहे का गड इकडे आहे, इकडे आहे, इकडे इकडे ह्या साईडला गड आहे एक.
सगळं माहिती
पण इथून अचानक काम चालू होतं. अजून आता वाचून बघ जसं पायऱ्या पायऱ्यांसारखं हे जास्त म्हणजे मी खालतून बघितलं.
कोण बघितलं?
मित्रांनो बघा, मित्रांनो गड आपले पूर्ण असे गाजून चालले.
सोड. pratapgadaची माती पाहिजे.
मित्रांनो आपण आता पूर्ण मित्रांनो आपले ट्रॅकिंग झाले.
मार्केट इथून.
तर मित्रांनो आपण आता खाली उतरूया. मित्रांनो आज खूप आपल्याला मजा आली.
हा? हो, चिखल काढत नको.
मित्रांनो आपल्याला आज खूप मजा आली. आणि मित्रांनो आम्ही आता वरती नाचलो वगैरे खूप म- मस्तीमध्ये. आणि मित्रांनो सर्व आता भिजलीत ना खूप, सर्वांना आता थंडी लागली जामच. हो तर मित्रांनो जेवढ्या लवकर होईल मित्रांनो तेवढ्या लवकर आम्ही आता खाली उतरू. मित्रांनो अजून आपल्याला इथं पाण्याचे टाके वगैरे आहेत, पण मित्रांनो आम्ही दाखवू शकत नाही आता, कारण का मित्रांनो थंडी खूप लागते.
दाखव काय.